नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला एक पासष्ट भक्तांचा ग्रुप आला होता. त्यांचं तीन दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण होतं. योगायोगाने मी तिथं असल्यामुळं बरेच जण मला भेटले आणि मग काही लोकांनी मला विचारलं की कुठं कुठल्या पादुका आहेत का. तिथं एक मी बोर्ड लावला आहे, दत्तस्थाने आणि पादुका महात्म्य आणि सुखी जीवनासाठी मार्गदर्शन. तेव्हा त्यांनी मला प्रश्न केला की कुठं कोणत्या पादुका आहेत. तेव्हा मी त्यांना विचारलं की आज आपण कोणते अध्याय वाचले. तेव्हा त्यांनी सांगितलं आज आम्ही एकवीस ते अठ्ठावीसपर्यंत अध्याय वाचले. तेव्हा मी त्यांना म्हटलं काय तुम्हाला त्यात विशेष काय आढळलं का? नाही नाही म्हटले, आम्ही आपलं नेहमीप्रमाणे ब त्या वेळेचं बंधन असल्यामुळं आम्ही सात अध्याय संपवले. ग्रंथ हा संपवण्यासाठी नसतो, ग्रंथ हा वाचून त्यात काय लिहिलं आहे हे समजून घेणं महत्त्वाचं असतं. तेव्हा मी त्यांना म्हटलं अध्याय नंबर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ते एकोणतीसपर्यंत कुमशी नावाचं जे गाव आहे तिथं विश्वदर्शन पादुका आहेत आणि गाणगापूरला जो मठ आहे निर्गुण मठ, तिथं नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत. महाराजांचं गाणगापूरला चोवीस वर्ष वास्तव्य होतं आणि ते जेव्हा निघाले शैल्य पर्वतावर जाण्यासाठी तेव्हा त्यांनी सांगितलं भक्तांना, मठी ठेवी तो निर्गुण पादुका पूर्वीतील तुमच्या मनोकामना. माझ्या निर्गुण पादुका मी मठामध्ये ठेवतो आणि आम्ही शैल्य पर्वतावर जाऊन शिवलिंगामध्ये गुप्त होतो. आम्ही जातो शैल्य पर्वती गुप्त होऊ मल्लिकार्जुनासी. तेव्हा गाणगापूरला गेल्यानंतर त्या आपल्याला झरोक्यातून ज्या दोन पादुका दिसतात त्याला निर्गुण पादुका म्हणतात. पादुका निर्गुण आहेत पण परंतु त्या पादुकामध्ये सगुण रूपाने महाराजांचा वास होता आहे आणि राहील. अजूनही लोक म्हणतात ते दत्तस्थान आहे. दत्तस्थानापेक्षा ते निर्गुण पादुका म्हणून स्थान अतिशय पवित्र आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण गाणगापूरहून अफजलपूरला येतो आणि उजव्या हाताला अक्कलकोट कुठं वळतो, तसं न वळता जर आपण सरळच गेलो तर अफजलपूरपासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर कुमसी नावाचं गाव आहे, कुमस्की.
अफजलपूरच्या पुढं भीमा नदी सुरू होती आणि भीमा नदीचा पूल संपल्या संपल्या डाव्या हाताला देवणगाव आहे आणि डाव्या हाताला वळलं आणखी थोडा वळसा घेतला किंचित तर तिथं श्री क्षेत्र कुमसगी, कुमसगी, कन्नड नाव कुमसगी, मराठीमध्ये कुमशी म्हणतात. तिथं नृसिंह सरस्वती महाराजांनी त्रिविक्रम भारतीला विश्वदर्शन दिलं असा गुरुचरित्र अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीसमध्ये उल्लेख आहे. आणि देवण गावातून पुढं गेल्यानंतर कुमसी नावाचं गाव लागतं, तिथं विश्वदर्शनच्या पादुका आहेत. अत्यंत शांत स्थान आहे. खाली कृष्णा आणि भीमेचा संगम आहे. तुम्हाला तिथं उपासना करण्यासारखी योग्य जागा आहे. त्रिविक्रम भारतीच्या चौ अठराव्या पिढीतील रघुनाथ भट्ट पुजारी आलेल्या भक्तांचं स्वागत करतात, प्रसादाची व्यवस्था करतात. तर या दोन्ही पादुका वेगळ्या आहेत, पण दोन्ही पादुकाचं महात्म्य अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना जायचं ते गाणगापूरला जाऊ शकतात, ज्यांना कुमशीला जायचं आहे ते कुमशीला जाऊ शकतात. दोन्हीसुद्धा एका दिवशी होऊ शकतं. म्हणून लक्षात ठेवा, गाणगापूरला नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत आणि तिथून साधारण बत्तीस किलोमीटर अंतरावर अफजलपूर मार्गे पस्तीस किलोमीटर अंतरावर कुमसी नावाचं गाव आहे, तिथं विश्वदर्शनच्या पादुका आहेत. गुरुचरित्र वाचणाऱ्याला सुद्धा फक्त त्रिविक्रम भारती शब्द माहिती आहे, परंतु त्यांना या पादुकाचं महात्म्य माहीत नाही. जे भाविक आले होते त्यांना मी सांगितलं, ते म्हटले आज वाचलं पण काय लक्षात आलं नाही. म्हटलं पुन्हा एकदा पहा, तुम्ही निवांत वाचा की कुमशीला नृसिंह सरस्वती महाराजांनी वैशाख शुद्ध दशमीला मे महिन्यात येऊन दर्शन दिलं त्रिविक्रम भारतीला. त्याला जो अहंकार झाला होता तो नाहीसा केला. आणि विशेष म्हणजे महाराज गाणगापूरून पालखीने कुमशीला आले, विश्वदर्शन दिलं आणि तिथं महाराज गुप्त झाले. रिकामी पालखी परत गाणगापूरला गेली. हे सर्व अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीसमध्ये आहे. म्हणून ग्रंथ वाचताना वाचता वाचता समजून घ्यायचं किंवा वाचल्यानंतर समजून घ्यायचं. आज मी निर्गुण पादुकाबद्दल थोडक्यात सांगितलं आहे, विश्वदर्शन पादुका कुमशी याच्याबद्दल थोडं सांगितलं आहे. मध्ये आधी पुन्हा एकदा याच्यापेक्षा सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करीन. आज एवढंच. नमस्कार.